नमस्कार. वाडा तालुक्यातील कुडूस बाजारपेठेत गौरी गणपती सणाची उत्सवमय तयारी जोरात सुरू असून सणासाठी लागणाऱ्या विविध साहित्याच्या खरेदीसाठी भक्तांची मोठी गर्दी होत आहे. पूजन साहित्य, गणपती गौरीच्या मूर्ती, सजावटीच्या वस्तू, फुलं, फळं, मिठाई तसेच घरगुती सजावटीच्या वस्तूंसाठी बाजारपेठ फुलून गेली आहे. हातगाडीवाले, दुकानदार आणि फेरीवाले यांच्यासाठीही चांगली कमाईची संधी ठरत असून बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांचा उत्साह दिसून येत आहे. भाविकांमध्ये सण साजरा करण्याचा उत्साह ओसांडून वाहत असून कुडूस परिसर सणाच्या रंगात रंगलेला आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून गर्दी नियंत्रणासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या जात आहेत. धन्यवाद.